आयुष्य फार लहान आहे. जे आपल्याशी चांगले वागतात ना त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात ना त्यांना हसून माफ करा. नमस्कार, कसे आहात सगळे? आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? चला तर खूप आपली होळी झाली, शिमगा झाला, आपली रेसिपी तर काय थांबलेलीच होती. मग म्हटलं की चला पटकन आपल्या टिफिनसाठी झटपट आपण मस्त अशी भाजी तयार करू, कारण ॲक्च्युअली काय होतं की सलग दोन ते तीन दिवस जरा सुट्टीच होत्या. सो पुरणाची पोळीही झाली, पण तेही व्हिडिओ घेतलेले नाही आहे, कारण ॲक्च्युअली काय झालं खूप गडबड झाली, त्यामुळे पुरणाची पोळी पण खूप छान झालेली. आज बनवत आहे मस्त असा डाळ कांदा. हे ना खूप आधीपासून आमच्या घरामध्ये बनवतात, त्यामुळे डाळ ना हरभरा डाळ घेतलेली आहे. जे हरभरा डाळ आदल्या दिवशी ना रात्री भिजत घाला आणि दुसऱ्या दिवशी छान अशी आपण त्याची भाजी करू शकतो. तेल टाकलेलं आहे, त्यात मोहरी जिरं वगैरे टाकली आणि नंतर ना काय करायचं आहे आपल्याला छान कांदा, थोडंसं इथं कांदाचं प्रमाण ना की जास्त घ्या, जास्त कांद्याचं प्रमाण असेल ना तर ना डाळ कांदा खरंच खूप छान लागते. आणि थोडंसं मीठ घाला, त्यामुळे कांदा लवकर शिजला जातो. नंतर ना घालायचं आहे गरम मसाला, त्यामध्ये थोडंसं तिखट घाला, थोडं रोजच्या रेग्युलरच्या भाजीपेक्षा थोडं जास्त तिखट घाला, त्यामुळे छान आपली झणझणीत भाजी आहे ना मस्त होऊन जाते. हे ना श्रीषाची खूप आवडती भाजी आहे. थोडंसं मी इथं हाफ टीस्पून इथं बेसन घातलेलं आहे, कारण बाइंडिंग येण्यासाठी मी त्याला घातलेलं आहे, म्हणजे डाळ वेगळं आणि भाजी वेगळी असा प्रकार व्हायला नको आहे, म्हणून थोडंसं बेसन घातलेलं आहे. नंतर ना चिमटभर थोडंसं काय म्हणतात की अर्धी वाटीपेक्षा पण थोडंसं कमी पाणी घाला, त्यामुळे छान अशी ना कांदा थोडंसं शिजू द्या आणि शिजल्यावरती मसाले वगैरे आता ह्या स्टेजलाच घाला तुम्ही. गरम मसाला, तिखट घातल्यावरती थोडीशी हळदी तुम्ही ते घालू शकता, भाजीचा कलर खूप छान येतो. नंतर पाणी घाला. पाणी घातल्यानंतर आदल्या दिवशी जे आपण डाळ भिजत घातलेलं आहे ना तर ह्या स्टेजला तुम्ही इथे डाळ भि घालू शकता. नंतर थोडंसं इथे कोथिंबीर घाला आणि छान उकळी येऊ द्या. छान उकळी आली ना तर भाजी खरंच खूप छान होते. ॲक्च्युली ना डाळ कांदा करण्यासाठी तूर डाळही कोणी कोणीतरी वापरतं किंवा यूज करतं. हरभरा डाळ खूप कमी प्रमाणामध्ये घातलेलं असतात, पण मोस्टली आमच्याकडे काय होतं की हरभरा डाळच घालतात. आणि हे ना मी पुरणपोळीसाठी मी घेतलेलं होतं, बट थोडी जास्त नको म्हटलं पुरणपोळी पण, कारण गोड पदार्थ खूप कमी असो, सो त्यामुळे म्हटलं की आपल्याला हरभरा डाळ ही खराब होता कामा नये, त्यासाठी म्हटलं की आपण डाळ कांदा करू. कारण आपल्यासाठी ना की ॲक्च्युली काय असतं की बाबा कुठलाही पदार्थ आपल्याला वाया घालवू द्यायचा नाही आहे. एवढी महागाई वाढल्या ना तर महागाईमध्ये कसं होतं की आपली टेस्ट ही चेंज होते आणि कोणताही पदार्थ आपल्याला खराब करायचं नाही आहे, नास अजिबात करायचं नाही. त्यासाठी म्हटलं की आपण पटकन आणि झटपट डाळ कांदा होतो आणि सगळ्यांचा आवडताही आहे. कशी वाटली रेसिपी आवर्जून नक्की मला कमेंट करून सांगा. एकदा नक्की करून बघा, टेस्ट खरंच खूप छान लागते, भाकरीसोबत तर अतिउत्तम लागते.
एकदा नक्की ट्राय करा. आणि नंतर मग मी केलेलं होतं की ब्रेकफास्टसाठी भाकरी मोडून मी त्याची फोडणी घातलेली होती. भाकरी फोडणी म्हणजे कसं की आपले चपाती वगैरे आदल्या दिवशीचे वगैरे असतात, त्या चपातीचे वगैरे पण आपण करतो. तसेच आमच्याकडे ना की जर शिळी पोळी असते किंवा चपाती वगैरे जरी शिळी असेल किंवा गरम भाकरीचंही आपण करू शकतो. तर एक्स्ट्रा भाकरी रा राहिलेली होती, सो त्यासाठी म्हटलं की आपण फोडणी देऊ. मस्त तेल गरम केला, मोहरी घातलेली, नंतर ना थोडंसं जिरं घाला, त्यामध्ये कढीपत्ता घाला आणि नंतर ना काय होतं की छान कढीपत्ता अशी तडतडली की त्यामध्ये थोडंसं हिंगही घाला. आणि खूप सोपी प्रोसेस आहे, पटकन होतं, झटपट होतं आणि खायलाही खूप टेस्टी लागते. फोडणीची भाकरी म्हणतात त्याला, किंवा तुम्ही काय म्हणता तेही मला कमेंट करून सांगा. आणि थोडीशी कोथिंबीरही घाला आणि थोडंसं मीठ घाला, चटणी घाला. मी तर थोडीच चटणी घेतली, जास्त घेतली नाही. वन टीस्पून तुम्ही चटणी घालू शकता. आणि थोडंसं पाणी घाला. जे आपण झुणका करतो ना, झुणका म्हणजे कसं पिठलं रेड कलरचा, तशा पद्धतीचंच असतं, पण भाकरी थोडीशी मोडून घाला. ह्यामध्येही दोन प्रकार आहेत फोडणीच्या भाकरीला. जर सुकी करायची असेल ना तर पाणी कमी घाला आणि थोडंसं ते पाण्यात भिजूनही घातलं असतं तर ते सुकी होऊ शकतं. हे थोडंसं मिक्स टाईपमध्ये आहे, त्यामुळे मी इथं पाणी घातलेलं आहे. आणि अशा पद्धतीने भाकरी यामध्ये मोडून घाला, एकदम भन्नाट लागते. आणि अशा पद्धतीने ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. झटपट होणारी आपली ही भाजीची सिरीज चालू आहे, त्यामुळं पटकन होईल, वेळ वायाही जाणार नाही आहे, त्यामुळे भाजी आपली छान लागेल आणि भाकरी, फोडणीची भाकरीही खूप मस्त लागते. सोबत मी चपाती दिलेलं होतं टिफिनसाठी, सो चपाती अशा पद्धतीने आपला हा टिफिन तयार झाला आहे. Please do subscribe and see you in next video. Bye bye, take care.